नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती आवक आली एकशे एकोणीस क्विंटल, किमान दर चार हजार रुपये, कमाल दर सात हजार रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये जात आहे. हायब्रिड अद्रक. पुढील बाजार समिती नागपूर आवक आली नऊशे साठ क्विंटल, किमान दर दोन हजार पाचशे रुपये, कमाल दर सात हजार रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे पंच्याहत्तर रुपये जात आहे. लोकल अद्रक. पुढील बाजार समिती मुंबई आवक आली आठशे पंच्याण्णव क्विंटल, कमाल दर सात हजार रुपये, किमान दर तीन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे रुपये जात आहे. लोकल अद्रक. इस्लामपूर आवक आली आहे चौदा क्विंटल, कमाल दर पाच हजार रुपये, किमान दर चार हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये जात आहे. लोकल अद्रक.